Hey everyone, welcome back to my channel. मी आकांक्षा. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे P.N.Gadgil and Sons, Phoenix Market City यांच्याकडे. यांचा डिटेल Address मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आज आपण यांच्याकडे महाराष्ट्रीयन ज्वेलरी कव्हर करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
नमस्ते, मी दीपाली यादव. मी P.N.G and sons Phoenix मॉलमध्ये working आहे, विमाननगर Pune इथे. मी तुम्हाला आता काही ट्रॅडिशनल ज्वेलरी आहे जे आपण फंक्शनमध्ये यूज करू शकतो, ज्यावेळेस साडी वगैरे घालतो त्यावेळेस अशी ज्वेलरी तुम्हाला खूप छान ऑसम लुक देऊन जाते. त्या ज्वेलरीचं मी तुम्हाला काही सांगतेय. आपला हा बकुळी हार आहे जो 2 लाईन्समध्ये येतो. ह्याची जी तुम्ही फुलं पाहिली ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये आणि अगदी त्याचं काम एकदम रेखीव केलेलं आहे.
वजनापासून स्टार्ट होतो.
हा आता जो बघितला 2 लाईनचा जो आहे हा 39 ग्रॅमचा आहे. इथे दोन्ही साईडला कलकत्ती साईडचे ब्रूश लावलेले आहेत आणि 2 लाईन्स केले. बॅक साईडला आपल्याला चेन दिलेली आहे. चेनच्या इन्स्टिट्यूट आपण गोंडाही यूज करू शकतो, त्याला थ्रेड म्हणू शकतो, त्यासाठी रिसायझिंग करू शकता. ह्यामध्ये आपण 3 लाईन 4 लाईन्स आपण घालू शकतो आपल्या चॉईसनुसार.
आता नेक्स्ट.
ही व्हर्टिकल माळ येते जे ॲज अ डेली यूजला पण करू शकता, फंक्शन वाईज पण यूज करू शकता. ही कम्प्लिटली सॉलिड आहे. ही पूर्ण भरीव येते.
टोटली भरीव आहे.
हा, पूर्ण भरीव येते.
आणि मॅम, या सगळ्या महाराष्ट्रीयन ज्वेलरीला मेकिंग किती असते?
ह्याला एक 14-15% मेकिंग जातो. येस, ह्याचं पूर्ण मशीन काम आहे. प्रत्येक ह्याच्यावरती तासकाम केलेलं आहे, त्याच्यामुळे शायनिंग खूप छान दिसते तुम्हाला. ही तिसरी जी दिसते तुम्हाला 2 लाईन्स मध्ये ही मोहन माळ आहे. हे टिपिकल ट्रेडिशनल पॅटर्न्स मध्ये येते. सिंगल लाईन पण यूज करू शकता. 2 लाईन्स ही तुम्हाला फंक्शन वाईज खूप छान दिसेल. याच्यामध्ये पण 2 लाईन्स 3 लाईन्स येते. ही जी 2 लाईनची जी आहे ती 3 तोळ्यामध्ये आता अवेलेबल.
ही चौथी जे प्लेन मण्याच्याला कंठी माळ म्हटलं जातं, ही पण ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये तुम्हाला खूप छान दिसेल साडीवरती. ही 2 लाईन्समध्ये आहे. ही पण तुम्हाला एक 3 तोळ्यांपर्यंत जाते. ही अष्टपेलींची सिंगल मण्यांची माळ आहे. ह्याच्यामध्ये ही डेली यूज पण करू शकता, प्लस तुम्ही साडीवरती ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये पण वेअर करू शकता. ह्यामध्ये पण तुम्ही एक लाईनची आता ही तर तुम्ही 2 लाईनची पण घालू शकता.
आणि याचं वेट किती असेल मॅम?
ही आता 1.5 तोळ्याची आहे, म्हणजे 15 ग्रॅमची आहे.
पुढचं.
ही व्हर्टिकल मण्यांची फॅन्सीमध्ये येते. हे मुलं शेरवानीवरती पण छान दिसते आणि तुम्ही साडीवरती पण ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये खूप छान घालू शकता. ही कंप्लीट सॉलिड आहे, पूर्ण भरीव माळ आहे ही. हे डेलीला पण यूज करू शकता. आता हे 3 लाईनची जी आहे ती 4 तोळ्यामध्ये वेट आहे ह्याचा. ही तिसरं जे ते एकदम सुपर पॅटर्न्समध्ये लक्ष्मी हार आहे हा विथ पेंडेंटवाला. पूर्वी फक्त सिंगल कॉईन याच्यामध्ये, पण आता हे पेंडेंट खूप सुरेख दिलेलं आहे ह्याला. जर केअरफुली बघितलं तर लक्ष्मी खूप सुपिरियर आणि एकदम रेखीव काम केलेलं आहे ह्याचं. आणि ह्याला मिरर वर्क पण म्हणू शकतो आपण. ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये तुम्हाला साडीवरती खूप छान दिसणार आहे.
आणि किती ग्रामपासून चालू होतं इथे?
जर तुम्हाला विदाऊट पेंडेंट घ्यायचं असेल तर अगदी 10 ग्रॅमपासून लक्ष्मी हार स्टार्ट होतो. जर विथ पेंडेंटवाला घ्यायचा मला तर 15 ग्रॅमपासून खूप छान येतो.
आणि काय
ही व्हर्टिकल मण्यांची माळ येते. समजा जशी आपण 3 लाईन्स बघितली तशी ही 2 लाईन्समध्ये आहे. ही मीडियम लेंथची आहे, ही पण तुम्ही डेली यूज करू शकता.
याचं किती वेट होतं मॅम?
ही आता 2.5 तोळ्यांची आहे. पूर्वी सिंगल लाईनची बोरमाळ यायची, पण आता फॅन्सीमध्ये खूप छान वर्क केलेलं आहे. छोटे मणी यूज केलेत, त्याच्यामध्ये हे गोल्डचे पण यूज केलेत. हे 2 लाईन्समध्ये छोट्या मण्यांची टिपिकल ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये साडीवर खूप छान दिसेल. आणि अगदी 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 लाईटवेट ही ज्वेलरी बनवलेली आहे. ही फक्त 3 ग्रॅमची 2 लाईनची येईल तुम्हाला.
आणि यामध्ये लाख वापरली की होलं मनी येते?
ह्याला लाख वापरावी लागते, कारण हे आपल्याला जो लाईटवेट ज्वेलरी आहे ती स्ट्रॉंगर बनवण्यासाठी, खराब होऊ नये त्यासाठी ही लाख वापरलेली असते. पण ज्यावेळेस तुम्ही फ्युचरमध्ये कधी एक्सचेंज करताय, आता जे तुम्हाला नेटवेटचं बिल बनवलंय ते एक्सचेंज तुम्हाला 100% होणार इन फ्युचरमध्ये, तुमचा काहीही लॉस नाही होणार. तशीच आता ही तुळशी माळा आहे, व्हाईट मण्यांमध्ये वापरलेली आहे.
याचं किती वेट असेल मॅम?
ही 13 ग्रॅमची आहे. ह्याच्यामध्ये हे रिअल वापरलेले तुळशीची माळा.
ओके,
येस, त्याप्रमाणे तुम्हाला तुळशीचे म्हणजे मणी आहेत त्याप्रमाणे ती कॉस्ट लागते तुम्हाला.
देते मी थांब. आणि ही व्हाईट तुळशी आणि ही ब्लॅक आहे का?
आणि ही व्हाईट तुळशी आहे, ही ब्लॅक तुळशी आहे, ही पण सेम येणार आहे. ही पण आपल्याला 1 तोळ्याच्या 13 ग्रॅमच्या आसपास बसतीये. हे पण रिअल तुळशी वापरलेली आहे. ही जी आता वापरली आहे ही जी आहे मोतीपोळाची. जसं पूर्वी मंगळसूत्रामध्ये पण मोतीपोळा वापरला जायचं, आता तसंच सेम मोतीपोळ्याची ही माळा बनवलेली आहे.
मोठी.
ह्याच्यामध्ये हे कल्चरल मोती यूज केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे रिअल इटालियन पोळा वापरलेला आहे. हे पण तुम्ही ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये यूज करू शकता.
याचं वेट किती असेल मॅम?
आता ह्याचं वेट 2 तोळ्याचे आहे. हे न्यू कलेक्शन आलं आपल्याकडे. अगदी लाईट वेट ज्वेलरी आणि ट्रॅडिशनल पॅटर्न्समध्ये साडीवरती खूप छान तुम्ही घालू शकता. ह्याचं फक्त 2.4 वेट आहे. हा मोतींचा चोकर आहे, जो तुम्ही हा मोतीचा चोकर आणि नथ घालू शकता. ही गोल्ड मध्ये आहे 2.4 मध्ये. हा चोकर तुम्ही ह्या पद्धतीने घालू शकता आणि ह्याच्यावरती तुम्ही नथचं कॉम्बिनेशन पण करू शकता. साडीवर हा खूप छान लुक देतो तुम्हाला. ही वाली पण ट्रॅडिशनल पॅटर्न्स मध्ये येते.
हे पण चोकरच आहे का?
हा, हे चोकर टाईप पण घालू शकता तुम्ही. हे 12 ग्रॅम मध्ये आहे.
ओके.
हे नेकलेस टाईप वाटेल तुम्हाला गोकाकमध्ये. ही पण तुम्हाला फॅन्सी आणि ट्रॅडिशनल दोन्ही पॅटर्न्स मध्ये युज करू शकता. हे फॅन्सी स्टोन्स आहेत साईडचे ग्रीन जे आहेत ते, आणि हे लाईट वेटचे मणी युज केलेले आहेत.
ओके.
ह्या अगदी 1.2 ग्रॅमचा आहे, म्हणजे 1.25 ग्रॅमचा नेकलेस आहे हा.
ओके. पुढचं सांगते मी.
हे आता न्यू क्रिस्टल्स मध्ये कलेक्शन आलेलं आहे.
अरे थांब.
अगदी लाईट वेट ज्वेलरी पासून स्टार्टिंग होतं अर्धा ग्रॅम पासून ते अगदी 12-15 ग्रॅम पर्यंत. हे साडीवरती सेंटरला मणी खूप छान दिसतो तुम्हाला.
एक मिनिट मॅम. हो मॅम.
रुद्राक्षाची माळा आहे. रुद्राक्षामध्ये आपण रुद्राक्ष छोटा मोठा बनवू शकतो, त्याप्रमाणे माळ बनवून जाईल. ही आता 2.5 तोळ्याची रुद्राक्ष माळा आहे.
याला मेकिंग वेगळी असते का मॅम?
ह्याला मेकिंग ही 15% जाते मॅम. टिपिकल ट्रॅडिशनल पॅटर्न्स मध्ये झुमका आहे.
ओके.
तर ट्रॅडिशनल पॅटर्नच्या साडीवरती वगैरे तुम्ही खूप छान घालू शकता. तुळशी सोबत, बोरमाळ, लक्ष्मी हार सोबत, कुठल्याही कलकत्ती पॅटर्न सोबत सुद्धा घालू शकता. हा प्युअर कलकत्ती वर्क केलेला झुमका आहे.
वेट साधारण किती चालू होतं मॅम याचं?
ह्याचं वेट आहे 11 ग्रॅम.
ओके.
11 ग्रॅम 340 वेट आहे हा झुमक्याचा. विथ टॉप्स आणि झुमका दोन्ही आहे. कम्प्लीट सेट आहे तो, अटॅच्ड आहे त्याला.
ओके.
हा वाला तुम्ही सेपरेट करू शकता. कधी तुम्हाला डेली यूज साठी फ्लावर युज करायचं, फ्लावर युज करू शकता. फंक्शन वाईज तुम्ही झुमका तो युज करू शकता. हा वेट फक्त अगदी 6 ग्रॅम मध्ये, 6 ग्रॅम 280.
ओके.
थोडस वेगळं वर्क म्हणून दिलेलं आहे कोहिनूर पॅटर्न्स मध्ये. हा पण खूप क्यूट आहे.
हो.
हा 7 ग्रॅम 700 मध्ये आहे.
ओके.
ह्याला आतमधून छानसं लटकन दिलेलं आहे आणि ह्याला घुंगरूचं डिझाईन दिलेलं आहे, त्यामुळे घुंगरू पडण्याचं हे नाहीये.
ओके.
सिंगल झुमका आहे तो, त्याप्रमाणे डबल झुमक्याचं पण खूप अगदी सुपिरियर खूप छान असं वर्क केलंय. कलकत्ती वर्क मध्ये कोयरी पॅटर्नचं डिझाईन त्याच्यामध्ये युज केलंय.
ठीक आहे. आणि मला वाटलं
ह्याचं वेट आहे 15 ग्रॅम. हा पण कोहिनूर पॅटर्न्स मध्येच आहे. गोल्ड आणि मॅट फिनिश दोघांचं कॉम्बिनेशन युज केलंय.
ओके. हो.
ह्याचं वेट आहे 8 gram 270 milli.
Okay.
New style मध्ये पण आले कोहिनूर पॅटर्न्स मध्ये. हे पण खूप छान आहे. ह्यालाही तुम्ही सेपरेट करू शकता, डेली फ्लावर युज करू शकता, फंक्शन वाईज तुम्ही झुमका युज करू शकता.
ओके.
हा त्याला सिमिलर पॅटर्न आहे. ह्याचं वेट अगदी 5 ग्रॅम मध्ये आहे.
ओके.
ब्लॉसम पॅटर्न्स मध्ये खूप छान झुमका गेलाय. त्याला पिंक आणि पिंक क्रिस्टल्स आणि मोती दोघांचं कॉम्बिनेशन युज केलंय गोकाक झुमकामध्ये. हा 12 ग्रॅम मध्ये येतोय. जशा फॅन्सी मध्ये डिझाईन्स केलेलं आहे. अगदी तुम्हाला कलरफुल नको असेल, सिम्पल मध्ये घुंगरू नको असेल तर असेही सिंगल लटकनवाला पण छोटा झुमका तुम्ही घेऊ शकता. हा फक्त 7 ग्रॅम्स मध्ये आहे.
हो.
सो गोकाक मध्येच पण हवं असेल तर तुम्हाला झुमका नको असेल, नेहमी झुमका युज करताय, थोड्या फॅन्सी मध्ये चांदबाली टाईप पण तुम्ही ही डिझाईन बघू शकताय.
याचं किती वेट असेल मॅम?
ही 8.8, 8.5 ग्रॅम मध्ये घेऊन जाईल.
ओके.
त्याला सिमिलर असंही तुम्ही काही डिझाईन बघू शकताय.
हे सर्व गोकाक पॅटर्न आहेत का?
8.7. वरती फ्लावर आणि खाली एक डिझाईन केलेलं आहे झुमकाच्या ऐवजी. तुम्हाला जर नेहमी तुम्ही झुमका युज करत असाल तर वेगळा पॅटर्न, आपण त्याला सिमिलर. तुम्हाला मोती आणि दोघांचं कॉम्बिनेशन नको असेल तर फक्त गोल्डचे घुंगरू असे पण येतात. घुंगरूला पण डिझाईन केलेले आहे मण्यांवरती.
ओके.
प्लेन घुंगरूच्या ऐवजी डिझायनर मणी युज केले.
हां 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 हां. ओके. ओके.
ह्याचं वेट आहे 9 ग्रॅम 650. मंगळसूत्राला खूप छान असं लुक देणार किंवा mangalsutra पूर्ण करणार ही आहे वाटी मणी. 4 मणी आहेत आणि 2 वाटी आहेत. ही खूप छान सिम्पल मध्ये ब्लॅक बीड्स अगदी सिम्पल सर यूज केली आणि त्याला ही जे आपण वाटी मणी लावू शकतो. ही थाळी वाटी डिझाईन आहे, अगदी प्लेन वाट्या दिल्या त्याला.
हं.
मला तू तुझ्या आधीचा नंबर सांगा बरं.
कलकत्तीमध्ये म्हटलं विदाऊट घुंगरू तर तुम्ही असंही बघू शकता, हेही खूप छान दिसेल.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हे डिझायनर पट्टीला किंवा प्लेन मंगळसूत्राला पण खूप खूप छान दिसेल.
नाही नाही नाही, त्यांनी सांगितले. आता ते म्हटलं की खूप गर्दी होती रविवारी दिवशी.
तुम्हाला थोडंसं मोठ्या साईज मध्ये बघायचं असेल तर तुम्ही असंही बघू शकता.
नाही, त्यांना सांगितले.
हे अगदी 13 ग्रॅम मध्ये 2 वाटी, 4 मणी आणि तार येईल ह्याच्यासोबत. पूर्ण कम्प्लीट सेट येऊन जाईल.
वेट किती असेल मॅम त्यांचं?
ह्याचं 13 ग्रॅम आहे. थाळी वाटीचं वेट म्हटलं तर 3 ग्रॅम आहे, 3.5 ग्रॅम आहे, 3.5.
इथे फुल पार्लरचं हे लागलं.
ही व्हर्टिकल वाटी मणी ही पण डेलीला खूप छान आहे. तुम्हाला फिनिशिंग वगैरे खूप छान केलं, ह्याला तासकाम खूप छान केलेलं आहे.
फुल पार्लरचं टॅचू लागलं.
ह्याच्यामध्ये पण हा कम्प्लीट सेट येतो पूर्ण आपला 5.5 ग्रॅमचा आहे. 4 मणी, 2 वाटी आणि पूर्ण भरीव मणी आहे ते.
ओके.
कलकत्तीलाच पण तुम्हाला जर घुंगरूचं स्टाईल हवं असेल तर ह्याच्यामध्ये घुंगरू स्टाईल खूप छान केलं आहे.
हं.
हे 6 ग्रॅम मध्ये.
ओके.
कलकत्तीनंतर आपण येतो गोकाकमध्ये. जसं आपण झुमका बघितला होता, मोती आणि क्रिस्टलचं कॉम्बिनेशन केलं होतं, तर सेम वाटीला पण आपण तसं करू शकतो. ओव्हल शेप मध्ये वाटी दिलेली आहे.
ओके.
ह्याचं वेट 6.5 ग्रॅम आहे, 6.8. स्क्वेअर मध्ये पण आता वाटींचं स्टाईल यायला लागले. थोडंसं राऊंड शेप नको असेल, वेगळा स्टाईल हवं असेल तर स्क्वेअर मध्ये पण आहे. काईट शेप मध्ये यूज केलेलं आहे ते. मोती आणि पिसलच्या ऐवजी डिझायनर पीसेस पण बनवले खाली लटकनला. ह्याला पोटा म्हटलं जातं. हे जे तुम्ही तो पण शॉर्ट यूज करता, हे खराब वगैरे होत नाही, डल वगैरे होत नाही.
म्हणजे ते प्रेशियस येणार की सेमी प्रेशियस?
ह्याला पोटा म्हटलं जातं.
ओके.
पोटा स्टोन असतो, तो पण पर कॅरेट असतो.
9860
ओके.
त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा यूज केला जातो. त्याचं शायनिंग पण तुम्ही आता बघितलं तर एकदम खूप छान शायनिंग देता.
त्याच्या अगेन्स्ट तीन विषय आहेत. इंगळे अजय.
अगदी छोट्या वाट्या डेली यूज साठी पण यूज करू शकता.
ओके.
4 ग्राम मध्ये आहे फक्त.
ते आता डाऊन चालवले.
पूर्ण कम्प्लीट सेट.
ओके.